हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. तर आम्ही चाललो होतो गावाकडे. तुम्हाला तर सांगितलंच होतं मी, 15 दिवसाची सुट्टी आपली पास झालेली आणि मग आता आम्ही गावाकडे चाललेलो. हैदराबाद ते मुंबईपर्यंतचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता आणि आता मग मुंबईमधनं गावाला चाललेलो. स्टे केला बहिणीकडे आणि नंतर मग गावाला जायचं होतं. तर आता आम्ही गावाकडे निघलो होतो. बघू शकता किती छान असं वाटतं गावाकडे जेव्हा जायचं असेल ना, तेव्हा खरंच मनाला खूप छान वाटतं आणि मस्त वाटतं एकदम. तर तुमच्यासोबत मग मी हा व्हिडिओ शेअर करत आहे. रस्ते पण खूप छान आहेत गावाकडे जायला. आणि मग आता आम्ही निघलेलो आहोत. बाईकवरच जात असतो आम्ही दरवेळेस. बाईकवरती आम्ही जात असतो. बाईकवरती जायला आम्हाला खूप छान वाटतं आणि मस्त वाटतं. मग आम्ही निघलो होतो बाईकवरती, छान असं इकडे तिकडे बघत. बाईकवर गेलं ना कसे म्हणजे कुठे मधी पण थांबता येतं. आणि मग आम्ही बाईकवरती निघालो होतो. आता आम्ही पोहोचलेलो होतो इगतपुरीमध्ये. बघू शकता तुम्ही, कसारा घाट सोडला आणि मग डायरेक्ट पुढचं मी शूट केलेलं आहे. मागचं बरंचसं शूट करायचं राहून गेलं. तर आता आम्ही इगतपुरीपासून मध्ये निघलेलो पुढे आणि इगतपुरीपासून मध्ये एक रस्ता जातो, तिकडे आम्हाला जायचं होतं. ह्यांच्या मित्राचा मुलगा होता, त्यांना बघायला जायचं होतं. आधी आम्ही मग तिकडे जाणार होतो. तुम्ही बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर आता आम्ही तिकडनं निघलो. जाता जाता आम्हाला हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं ब्रिज लागलं होतं आणि इकडचे पण रस्ते ना अतिशय छान होते, मस्त. आज आम्ही पहिल्यांदाच म्हणजे ह्या रस्त्याने गेलेलो. इकडे जायचं आम्हाला काही कारण नव्हतं, पण ह्यांच्या मित्राच्या मुलाला बघायला जायचं होतं. तर गावाकडे जाण्याआधी पहिले आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो. तर त्यात पण नंतर पुढे गेल्यानंतर आमच्या लक्षात आलं की इकडे फक्त फोर व्हीलरच गाड्या जातात, टू व्हीलर गाड्या जात नाही. तरी पण आम्ही त्या ब्रिजपर्यंत म्हणजे त्यांचा जर काही नाका आहे, टोल नाका, तिथपर्यंत आम्ही गेलो. आणि नंतर मग आम्हाला इथे सांगितलं की इकडे बाईक्स अलाउड नाही आहेत, तुम्ही इथून पुन्हा बॅक जा. मग आम्ही पुन्हा बॅक गेलो आणि बॅक गेल्यानंतर इथनं मधनं एक रस्ता जातो. आमच्या लक्षात नाही आलं ते, कारण आम्ही पहिल्यांदाच चाललेलो त्यांच्याकडे, तर आमच्या पण लक्षात नाही आलं. इथून बॅक साईडनं एक छोटासा रस्ता जातो त्यांच्या गावाकडे. मग आम्ही त्या रस्त्याने पुन्हा गेलो. बघू शकता त्यात पण आम्ही खूप म्हणजे पहिल्यांदाच चाललेलो, तर आम्हाला नक्की माहीत नव्हतं त्यांचं घर वगैरे कुठे आहे. कॉलवर त्यांनी सांगितलं होतं आम्हाला की ह्या रस्त्याने तुम्ही या म्हणून, पण त्यात पण आम्ही रस्ता चुकलेलो आणि नंतर फायनली मग आलो त्या दुसऱ्या रस्त्याकडे. हा रस्ता आहे घोटीमधनं जो भावर्ली डॅमकडे रस्ता जातो, त्या रस्त्याने आम्ही जाणार होतो आणि मग त्या रस्त्याने गेलो. इकडे पण शांतताच होती गावाकडे, एवढं काही विशेष नाही. सकाळच्या वातावरणात ना सर्वांची कामं वगैरे असतात. शहरामध्ये कशी सतत गर्दी वगैरे असते, तसं गावाकडे एवढा गाड्या वगैरे नसतात आणि एवढी दगदग नसते. छान वाटतं गावाकडे. निसर्ग बघा किती छान वाटतं गावाकडे. पुढे खूप अजून मस्त बघण्यासारखं आहे. नक्की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गावाकडचा निसर्ग हा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा तुम्ही. आणि सर्वांची ना म्हणजे भात काढायचं चालू होतं, सर्वांनी भात काढून ठेवलेलं. इकडे आमच्या इकडे ना विशेष करून जास्त करून भाताची शेती केली जाते. तुमच्याकडे काय उत्पन्न असतं नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडून विशेषतः भाताची शेती केली जाते आणि ह्या टायमाला बरेचसे लोकांनी भातं वगैरे काढून ठेवलेले होते. श्री बघू शकता तुम्ही, बरेचसे लोकांनी ना भातं वगैरे असे काढून ठेवलेले होते. किती छान वाटते ना निसर्ग वगैरे आणि मस्त. आणि इथे पण पुढे गेल्यानंतर आम्ही पुढे पण चुकलो होतो, कारण आम्ही एकदमच पुढे गेलेलो आणि त्यांचं घर इकडे अजून तिथनं पण एक अजून मागे रस्ता जातो, त्या रस्त्याकडनं जायचं होतं. तर आम्ही हे म्हणे चल बघत बघत चाललोय तर आपण बघतच जाऊ पुढे अजून इकडे काय काय गावं आहेत. आणि मग आम्ही गेलो बघत बघत मस्त. इथे हे एक धरण आहे, खूप छान असं आहे बघायला मस्त. पावसाळ्यामध्ये हे छान वाटतं बघायला. पावसाळ्यात अतिशय पाणी वगैरे इथं असं सोडलेलं असतं आणि पूर्ण भरलेलं असतं आणि खूप छान वाटतं. आता सध्या ते बंद होतं कारण पाणी नव्हतं काहीच. पावसाळ्यामध्ये असतं इथे पाणी आणि खूपच मस्त वाटतं. तुम्हाला आवडतं का गावाकडे जायला, किंवा तुम्हाला शहर आवडतं की गाव आवडतं ते कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. बघा किती छान असं भात सर्वांनी असं मस्त रचून ठेवलेला होता.
जिकडे तिकडे भातच भात दिसत आहे. तुमच्याकडून सर्वात जास्त पीक कुठलं घेतलं जातं नक्की सांगा तुम्ही ते. आणि बघा तुम्हाला हा गावचा निसर्ग कसा वाटतोय ते पण सांगा. मस्त, मला तर खूप आवडलेला इकडे, कारण मी पण ह्या साईडला पहिल्यांदाच आलेली. आमचं गाव हे जसं की आपण कसारा घाट, कसारा घाटातनं पुढे घोटी आणि घोटीपासून सरळ सिन्नर हायवे लागतो, तिकडे जातो. पण ह्यावेळेस आम्ही थोडंसं रूट चेंज केला होता आणि रूट चेंज यासाठी केला होता की यांच्या मित्राला मुलगा झालेला, त्याला आम्हाला बघायला जायचं होतं. मग तिकडे आम्ही बघायला जाऊन मग त्याच रस्त्याने, कारण पुन्हा बॅक यायचं तर ते आम्हाला मागे लांब पडत होतं, म्हणून आम्ही त्याच रस्त्याने पुढे निघलो टाकेद मार्गी. शूट करण्यासाठी खरंच अतिशय असं मस्त आणि खूप छान असं हे लोकेशन आहे आमच्या गावाकडचं. नक्की कधी तुम्ही आलात तर नक्की बघा आणि मस्त वाटत होतं. हे पण एक धरण आहे, इथे पण पावसाळ्यात खूप गर्दी असते. पावसाळ्यात बरीचशी लोकं बघायला येतात आणि मस्त वाटतं इथे. आम्ही फायनली चाललो होतो, कारण आता आम्हाला घरी जायची पण घाई झाली होती, पण मग रूट चेंज झालेला आमचा, त्यामुळे घरी जायला पण उशीरच होणार होता थोडासा आम्हाला. तरी लागतात, जर आम्ही कंटिन्यू निघलो तरी आम्हाला लागतात घरी जायला 2-2.5 तास लागतात. मग इकडे निघलेलो पुढे लोकेशन बघत बघत सर्व काही तुम्ही पण बघा, छान वाटेल, छान लोकेशन वाटतं गावाकडचं. आणि विशेष म्हणजे हे पावसाळ्यात खूप छान वाटतं. आणि इकडे बरेचसे
बाय पापा.
पूर्वी इकडे बरेचसे फिल्म वगैरे शूट झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. खूप छान असं वाटतंय. फायनली आता आम्ही हे SMBT हॉस्पिटलजवळ पोहोचलो होतो. हे हॉस्पिटल आहे धामणगावजवळ हे हॉस्पिटल आहे. छान असं हे हॉस्पिटल आहे. बरेचसे इथं सुविधा वगैरे आहेत. नक्की तुम्ही बघू शकता. SMBT hospital टाका गुगलवरती, सगळी काही इन्फॉर्मेशन येईल त्याची. हे आहे SMBT hospital. SMBT हॉस्पिटलपासून पुढे निघलो. पुढे आता आपल्याला येणार होता हा साकूर फाटा. बरेचसे आधीमध्ये छोटी मोठी गावं येतात, पण मी डायरेक्ट आता पुढचं साकूर फाट्याचंच शूट केलेलं होतं, कारण गाडीवरती एवढं व्हिडिओ पण काढायला नाही जमत. तरी मी तुमच्यासोबत आमचा प्रवास शेअर केला होता, तुम्ही पण बघा. हे SMBT हॉस्पिटलच्या जवळचंच आहे सर्व. खूप गर्दी असते इथं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही पोचलो साकूर फाट्याला. साकूर फाट्याला गेल्यानंतर मला अशी पण भूकच लागलेली, तर मी तिथं नॉर्मली मिसळपाव खाल्ला आणि मग निघलो. भाजी वगैरे काही घ्यायची का विचारलं होतं घरी, तर काही नव्हती घ्यायची भाजी आणि घरच्यांना पण माहीत नव्हतं आम्ही येणार आहोत ते. मी सहजच सांगितलं होतं की अजून आम्ही नाही आलो, डायरेक्टच जायचं होतं. बघू शकता. त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो होतो आता आमच्या गावाच्या एकदम जवळ. जसजसं गावाजवळ येत होतं तसं <laughs> छान वाटत होतं. रस्त्याला जाताना हे छोट्या मेंढ्या वगैरे दिसत होत्या. मस्त गावाकडचं वातावरण ना खरंच खूप छान वाटतं ना. आणि ॲक्च्युली आम्ही आता बरेच दिवसानंतर गावाला चाललेलो. त्यानंतर पोहोचलो होतो पांढुर्लीला. हे आहे पांढुर्ली गाव, बघू शकता. पांढुर्ली गावच्या पुढचंच आमचं गाव. तर शेवटी पांढुर्लीमध्ये पोहोचलो. हे मला विचारत होते काही घ्यायचं आहे का, तर म्हटले नको, आता मला उतरायला नाही होत, कारण सामान पण असतं आणि बाईकवरती मग नंतर एकदा बसल्यानंतर पुन्हा चढ उतर करायला फार कंटाळा येतो. आणि फायनली नंतर आम्ही आमच्या गावामध्ये पोहोचलो. बघा आमच्या गावचे रस्ते बघा. आणि गावात पोहोचलो. इथे आहे प्रयाग तीर्थ. त्याचा व्हिडिओ प्रयाग तीर्थाचा नक्की तुमच्यासोबत जेव्हा मला टाईम भेटेल तेव्हा मी शेअर करेल. तर असा होता आमचा मुंबई ते इकडे गावाकडचा प्रवास. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. आणि नवीन असाल, नवीन तुम्ही व्हिडिओ बघत असाल माझा, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा नवीन नवीन अशाच व्हिडिओंसाठी. तर फायनली आता आम्ही गावामध्ये एंट्री केलेली. व्हिडिओ इथेच एंड करते. पुढे काही झालं काय ते नंतर मी तुमच्यासोबत शेअर करेल. आता सध्या एवढंच शेअर केलेलं आहे. तोपर्यंत बाय सर्वांना. जय जिजाऊ, जय शिवराय.